कळलं?
नाही.
राग रंग कसा आहे?
राग रंग त्याचा ठीक आहे, म्हणजे यावेळी सौदा पटेल असं दिसतंय.
पटेल असं दिसतंय म्हणजे पटला नाही अजून तर.
आता ते सगळं मला काय माहित असणार?
कधी उठणार राजा बाबू?
तुम्हीच विचारा राजाबाबूंना.
कधी उठणार राजा बाबू?
आता चहा बनवला की उठवतो.
जरा झटपट हात चालव, मला अजून जाऊन दुकान उघडायचं आहे.
बर बर.
काय श्रीनाथ, तू पण पोचलास येऊन?
न येऊन सांगतो कोणाला सावजी, थोडीशीच पुंजी आहे, कुठपर्यंत निघणार असं? राजाबाबू
झोपलेत. मनोहर झाला बस.
काही पत्ता लागला?
मनोहरला तरी काही माहित नाही.
म्हणजे काम नाही झालं?
मला एवढं माहिती आहे की आपले पैसे कुठे जाणार नाहीत. हे घर विकलं गेलं की लगेच, पण घेणार कोणी घर?
नमस्कार सावजी. नमस्कार श्रीनाथ दादा.
तू पण दुकान बंद करून आलास पवन?
<laughs> दुकान बंद ठेवून कसं चालेल सावजी? जगबंधूला बसवलं आणि आलो.
जगबंधू बघतो का नीट?
नीट काय सांभाळणार तो? अजून पैसे मोजण्यात आणि सिगरेट मोजण्यात चुकाच करतो. करणार काय, इकडे तरी यायला पाहिजे ना.
मनोहर दादा, ओ मनोहर दादा,
मनोहर दादा, हो मनोहर दादा.
जरा बघ रे पवन, पोस्टमन असं वाटतंय.
हो हो.
इतक्या सकाळी पोस्टमन?
बघतो बघतो.
तार आली आहे तर मी म्हटलं एवढ्या सकाळी पोस्टमन कसा?
तार आली? अरे बापरे, आता देवालाच काळजी.
का, काय झालं?
काय झालं काय, तार आली आणि चांगली बातमी घेऊन आली असं काही झालंय?
हम्म.
मग आता
अशा वेळी आपण इथं बसणं कितपत बरोबर आहे?
हो, अशा दुःखात म्हणजे आपण वसुलीसाठी आलो आहोत म्हणून.
हो हो.
तेही खरंच, पण मी काय म्हणतो, बातमी काय येते पाहूया.
हा हा. हो हो. बघितलं, सुटकेस घेऊन गेला, ताबडतोब निघणार असं दिसतं.
नक्की कोणीतरी आजारी असणार.
पण या वेळेला कुठची गाडी? अप ट्रेन तेव्हा गेली असेल आणि डाऊन ट्रेन याला चिक्कार अवकाश आहे.
हो, पण अशा प्रसंगी वेळेचं भान कोणाला असतं सावजी?
हो.
हा, ही घे चावी, स्टोर रूम मध्ये शोध, सापडेल.
अरे तुम्ही
हा लोकांना विसरलोच होतो मी.
नाही नाही, तुम्ही आमची बिलकुल काळजी करू नका, त्याच्यासाठी नाही आलो आम्ही.
हो हो, तुम्ही आमची अजिबात काळजी करू नका. आता जाऊन ते हातीपाय सुखरूप आहेत की नाही तेवढं बघा आधी.
म्हणजे
पण या वेळेला तर गाडी नाही ना?
गाडी
हो, जलपाईगुडीची ट्रेन तर एव्हाना गेली असेल.
जलपाईगुडी
हो, कलकत्त्याला जायचंय. ती गाडी 11 वाजून किती मिनिटांनी आहे श्रीनाथ?
11 वाजून 15 की 20 मिनिटांनी, 15 धरून चालू.
15
11 वाजून 15 मिनिटांनी डाऊन ट्रेन.
होईल ना सगळं तयार?
आत्ता दोन सुखाने.
ठेवतो.
हा, लवकर आटप, म्हणजे अजून बरीच कामं बाकी आहेत. श्रीनाथ, तुझ्या दुकानात टेबल क्लॉथ असेल?
Table cloth?
हा, टेबल क्लॉथ नाही, चादर तरी.
हो आहे, पण
अरे मला उधार हवी आहे आज रात्री पुरती. साहू, तुझ्याकडूनही बरंच सामान लागेल.
सामान आज पण
इतक्या दिवस झाले तुमच्याकडे माझी उधारी आहे आणि आजच पण परंतु करायला काय झालं तुम्हाला? जीवन मरणाचा प्रश्न आहे आज, समजलात?
न समजायला काय झालं? तार बघता सगळं समजलं.
कोण राजा बाबू? कोणाची बातमी आहे?
BP Haldar, स्वप्नछंदा कॉस्मेटिकचे मालक.
गेले?
काय आहेत ना म्हणजे?
ते आहेत ना?
म्हणजे जिवंत आहेत ना?
अरे काय बडबडतोयस, डोक्यावर पडलाय का? जिवंत नसते तर तार कुठून पाठवणार होते.
नाही ते बरोबर आहे, पण तार दुसऱ्या कोणीतरी पाठवली असेल.
पवन, सिगरेट्सही लागतील. शिवाय दुकानात चांगला चिरूट मिळेल?
चिरूट?
कोण जाणे, चिरूट ओढत असतील.
कोण राजा बाबू?
अरे सांगितलं ना, BP Haldar, स्वप्नछंदा साबणाचे मालक. स्वप्नछंदा साबणाचं नाव नाही ऐकलंस?
ते चिरूट ओढणार?
कोण जाणे, ओढतही नसतील. पण मला तर घरी आणून ठेवायला हवं. जीवन मरणाचा प्रश्न आहे, आपल्याकडून काही उणीव राहता कामा नये. मनोहर, मनोहर, अरे मनोहर कपडे धुवायला. हा साहू, भांड्याचं काय करू? तू तर दुकानात सगळं ठेवतोस. टी शर्ट असेल, शिवाय ॲस्ट्रे लागेल. जायला कालच जलपाईगुडीला गेलो होतो, आधी माहित असतं तर. आता संध्याकाळपर्यंत काय काय आणि कसं कसं जमवणार? हं? आणि हो, तुम्ही असे मुखस्तंभासारखे नका उभे राहू, डोकं चालवा. असे उभे राहिले हात बांधून जणू काय आपला संबंधच नाही.
असं कसं म्हणता राजा बाबू?
आम्ही आमच्याकडून काही होण्यासारखं असेल तर सांगा.
तुम्ही? अरे तुमच्याच भरोसा करतो सगळं. रात्री 8 वाजता येतील, जेवून जा तर म्हणावं लागेल, आणि खायला द्यायला आहे काय माझ्याकडे?
कोणाला जेवून जा म्हणावं लागेल राजा बाबू?
अरे देवा, तुला कळत कसं नाही? सांगितलं ना, हलदार साहेब यायचे. हा, त्यांनी खाल्लं न खाल्लं तरी मला तयारी करायला हवी का नको? कलकत्ताहून सरळ कारने रात्री 8 वाजता इथे येतील. हा, जाईपर्यंत रात्र होईलच आणि जेवून जा तर म्हणावं लागेलच.
ते स्वतः येणार आहेत?
हो पवन, ते स्वतः येणार आहे. BP Haldar, स्वप्नछंद साबणाचे मालक. लिहिलंय की सहपरिवार येणार आहे. आता परिवार किती जणांचा आहे कोण जाणे.
असं आहे तर येणार आहे.
आता तुला काय झालं? हो विचार, तुम्ही पवन सारखाच विचार, कोण येणार आहे ते?
म्हणजे आम्हाला वाटलं.
तार आली ना, शिवाय तुम्हीच तर म्हणाला जीवन मरणाचा प्रश्न आहे, तेव्हा आम्हाला वाटलं.
हो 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 हो, मग काय खोटं सांगितलं? आणि जीवन मरणाचा प्रश्न काय माझ्या एकट्याचाच आहे? तुमच्या आहे, समजलं?
आमचाही.
हो हो, तुमचाही. सगळी देणी फिटून जातील जर सौदा पटला तर. हा, ते राहू दे, आपल्याला जमीनदारी थाट जमवायला हवा. मी गरजू आहे हे त्यांना समजून उपयोग नाही.
घर बघायला येणार आहेत.
आता कळलं ना तुला? हा चल मग बोल पटपट. हा, दुकानात चांगलं चिरूट मिळेल?
तुम्ही काळजी करू नका राजा बाबू, मी आणून देईन.
हो, पण एकदम उंची चिरूट लागेल हा.
हो हो.
आणि साहू, तुम्ही हा कागद घ्या आणि मेनू ठरवून टाका. पुलाव करण्यासाठी दुकानात चांगला आंबेमोहर तांदूळ आहे ना?
हो हो.
झाले धुवून?
हो.
उन्हात चांगले वाळव, म्हणजे लवकर सुकलं तर बरं होईल.
हो हो, त्याची काळजी करू नका तुम्ही. सावजी, जरा तुमची इस्त्री देता का थोडा वेळ? म्हणजे आमची खराब झाली
मनोहर,
खराब नाही झाली, विकून टाकली.
आहे.
त्यांच्यापासून लपून ठेवण्यात काही अर्थ आहे का? आज मटण रोख मिळणार की उधार, त्याचा विचार कर जरा.
त्याची काळजी सोडा तुम्ही राजा बाबू.
म्हणजे तू उधार देणार? हा, सुटलो. साहू, तू काळजी करू नको बघ. कसंही करून आपण सगळ्यांनी मिळून हे घर विकून टाकू, म्हणजे कर्जही चुकतं होईल आणि मीही कलकत्त्याला आपल्या क्लिनिक मध्ये सुखानं बसेन. दात उपटत.
कुठेही नोकरी करून उपटू शकला असता दात.
मनोहर,
निदान आमच्या मागची कटकट तरी गेली असती.
तुला नाही कळणार मनोहर, नोकरी करण्यात आणि स्वतःच क्लिनिक राखण्यात फार फरक आहे.
माहित आहे, चांगला माहित आहे फरक.
अरे चिडायला काय झालं? आज नक्की जाईल बघ घर. आणि आजपर्यंत कुणी घर बघायला आलंय का?
घर बघायला आलं म्हणजे विकलं गेलं वाटतं.
आहा, त्यासाठीच तर हा सगळा अट्टहास. राजेशाही थाटमाट करायचा, शाही जेवण द्यायचं आणि हळू स्वस्त भाव सांगायचा. आणि शिवाय तो लोक घर विकत घ्यायला येणार आहे, उगीच नाही.
राजेशाही थाटमाट करणार?
हा.
बरं तो कसा ते तरी कळू दे मला.
कर्ज काढून मनोहर, कर्ज काढून. नाहीतरी आतापर्यंत कर्ज काढून सगळं चालवतोय. बघूया तरी. हा?
कर्ज काढून शाही जेवण बनवलं, पण वाढणार कोण?
हा.
हेच म्हातारं कोड ना.
हो. हा, बरोबर. भाड्यानं लोक नाही मिळणार.
मग मिळतील की मजूर. त्यांना विटा तोडता येतात, त्यांना गवत कापता येतं, त्यांना सांगा वाढायला. म्हणजे चांगलं पानात वाढवून ठेवण्याऐवजी डोक्यावर थापून ठेवतील.
मग तू नाही त्यांना शिकू शकणार?
मनोहर इतका कर्तृत्ववान नाही की तो तासाभरात वल्लभपूरच्या अडाणी मजुरांना राजमहालातले रीतिरिवाज शिकवू शकेल.
मग
मग मी निघू राजा बाबू, मुलाला बसून आले दुकानावर, शिवाय चिरूट पण आणायचं आहे.
मलाही जाऊन दुकान उघडायला हवं. बरं, चादर कसली, किती मोठी?
युरेका, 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 मिळाले मिळाले मिळाले.
कोण?
पवन श्रीनाथ साहू.
काय
अरे आज पुरता म्हणजे आज संध्याकाळी पवन, श्रीनाथ, हा तुम्ही सगळ्यांनी एक नाटक करायचं.
सांगा राजा बाबू. नाटक?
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 हो नाटक, फक्त 2 तासांचं.
आम्ही सगळे?
आम्ही सगळे?
हो हो तुम्ही सगळे. जीवन मरणाचा प्रश्न जो माझ्या पुढे आहे तो तुमच्या पुढे आहे. हे सगळं केल्याशिवाय घर विकलं जाणार नाही आणि घर विकलं गेलं नाही तर कर्ज चुकतं होणार नाही. अरे एक दिवस बंद ठेव.
हा?
अरे 2 तासांसाठी हवं तर मी भरून देईन खोट.
पण आम्हाला कितपत जमेल?
तुम्हाला नाही जमणार तर कोणाला जमणार? तुम्ही इतके हुशार समजूतदार लोक, हा तुम्हाला नाही जमणार तर कोणाला जमेल? काय मनोहर?
तर काय हो, पण एक हेड खान सामा मात्र मी बनणार, म्हणजे त्यातलं तुम्हाला काही कळणार नाही.
हो हो, तूच बन. त्यात काय मोठस, शेवटी नाटकच ना.
काय मोठस? अरे त्याच्याशिवाय जमणारच नाही म्हणा. आपल्याला काय कळत आहे म्हणून हेड कांसा म्हणणार आपण? हा.
<laughs> हो हो, तेही खरंच. मनोहरने हुकूम द्यायचा आणि आपण निमूटपणे तसंच वागायचं, तेच ठीक होईल.
म्हणून तर म्हणतोय तुमच्याशिवाय मला कोणाचाच आधार नाही. पण युनिफॉर्म मनोहर, युनिफॉर्म लागेल ना?
हं? त्याची काळजी करू नका तुम्ही, म्हणजे माझ्या खोलीत असतील जुने पुराणे. बरं, किती वाजता येणार आहे ती मंडळी?
रात्री 8 वाजता.
बरं ठीक आहे, मग ठरलं. तुम्ही संध्याकाळी 7 वाजता या, तेव्हाच मी तुम्हाला सगळं समजावून सांगतो. आता मी आज जातो, पुढच्या तयारीला लागतो. तुम्ही सामानाची यादी बनवून ठेवा.
हो हो नक्की.
संध्याकाळी म्हणजे रात्री? अरे बापरे.
अरे संध्याकाळी 7 वाजल्यानंतर रात्रच होणार.
हो हो, पण
हो, तोपर्यंत रात्र होणार.
अरे रात्री 8 वाजता येतील आणि 9:30 10 पर्यंत होऊनही जाईल सगळं.
पण राजा बाबू, मला तर बिलकुल परवानगी नाही.
कसली?
रात्री इकडे यायची.
कोणाची नाही परवानगी?
<laughs> जगबंधूच्या आईची.
जगबंधू?
माझा मुलगा.
हा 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 हा, जगबंधू, जगबंधूची आई. पण सांगायला कशाला हवं जगबंधूच्या आईला की इकडे येतोयस ते?
नको सांगायला?
काय जरूर, काय हरकत?
मग तसाच येऊ? पण मी काही लपवत नाही जगबंधूच्या आईपासून.
लपवणार नाही सर. सांग तिला 110 रुपये शिवाय चिरूट. हा चल जा झटपट आणि सिगरेटचं बघ आणि चिरूटचं बघ आणि वेळेवर एक 7 वाजता.
हो हो राजाबाबू.
हा साहू, मेनू काय ठरवला?
पुलाव, भरली वांगी.
हा
राजाबाबू, राजाबाबू, एक विसरलोच होतो मी.
हा.
2 पाकिट सिगरेट आणल्या होत्या का? मनोहर विसरून गेला न्यायला. म्हटलं तुम्हाला.
देव तुझं भलं करेल पवन. भाग्यवान हो जगबंधूची आई की तिला असा जगबंधूचा बाप लाभला.
तुमचं आपलं काहीतरी राजाबाबू.
हो जगबंधूचे बाप ते द्या.
हो.
मग मी निघू राजाबाबू, मलाही जाऊन दुकान उघडायचंय.
असं म्हणतोस? बरं, चादरीचं काय?
मनोहरला सांगून पाठवा, कसली पाहिजे ती येऊन घेऊन जाईल.
हा हा, तसंच करूया. ही सगळी मोठी टेबल झाकायची आहे. शिवाय छोटी गादीही लागेल. चादरीसह बरं. खुर्च्यांची व्यवस्था तर तू करतोच आहे.
हो, माझ्याकडे काही जास्त नाही, पण जे आहे ते देईन.
चालेल, जमलं. ठीक, 7 वाजता. उशीर नको व्हायला. ठीक आहे.
पण राजाबाबू, ते रात्रीचं जरा लवकर उरकलं तर बरं होईल.
अरे डरो मत. रात्री 10 वाजल्यानंतर एक मिनिटही तुम्हाला थांबू देणार नाही, वचन देतो मी.
ठीक आहे राजा.
हा, उशीर नको करू. हा साहू, मेनू सांगा.
पुलाव, भरली वांगी, कोलंबीचा सुका.
हम्म, हम्म. कोळंबी मिळेल?
न मिळायला काय झालं, आज बाजाराचा दिवस आहे.
अरे हो, आज बाजार भरणार. म्हणजे mutton, mutton roast, very good. हा
कोलंबीचा सुका पुलाव.
साहू, एखादी मॅनेजर असता तर बरं झालं असतं ना.
मॅनेजर
अरे हो, घर विकायचं काम आहे ना.
आज रात्रीच बदल होणार.
नाही नाही, तसं नाही. मॅनेजर असला की जरा भाव वाढतो.
माझ्याच्यानं काही होणार असेल तर सांगा.
हा, तुला सूट घालता येतो?
सूट म्हणजे कोट पॅन्ट कधी घातली नाही अजून.
नाही नाही, नको नको. शिवाय मनोहरच्या मंडळी टीम मधली मंडळी कमी होतील. मनोहर, 3 पेक्षा कमी माणसांनी नाही भागणार तुझं.
हा, 3 पेक्षा कमी? अरे 3 माणसं कशी पुरी पडतील ते विचारा. म्हणजे जेवणाच्या वेळी तर 3 लोक पाहिजेत, दरवाजावर एक, सदर दरवाजावर एक आणि इकडे एक.
अरे बापरे, इतकी माणसं कुठून आणणार?
नाही नाही, यांच्यावरच भागवायचं. फक्त पगडी आणि युनिफॉर्म मिळायला हवा,
त्याने काय होईल?
सगळं ठीक होईल. म्हणजे ते लोक आमची तोंड थोडी बघणार आहेत. 7:45 आले की आम्ही आज स्वयंपाकघरात जाऊन कपडे बदलू. तुम्ही फक्त एकच काळजी घ्यायची, ते सगळे लोक एकत्र राहतील याची काळजी घ्यायची आणि कोणी एकटा दुकटा तिकडे येता कामा नये.
मग कसं व्हायचं?
काय
मी म्हटलं साहूला मॅनेजर बनवूया, पण तू तर आधीच 3च्या 6 करून बसलास.
मग सांगून टाका मॅनेजर आजारी पडला म्हणून. बरं, ती सामानाची यादी झाली का तयार?
हो हो, हा साहू बोला.
पुलाव, भरली वांगी,
हा, अरे ते झालं हो, पुढचं बोला.
पापड, कोलंबीचं सुका, मटण रोस्ट.
हा हा,
हा, मटन रोस्ट की चिकन रोस्ट?
चिकन असं तर आपण नाही बुवा.
नाही नाही, चिकन नाही. चिकन असलं तर आपण पण नाही. मटन, मटन रोस्ट. काय मनोहर?
हा, मटन बकऱ्याचं ताजं, चिकन नको नको.
हा
बकऱ्याचं मटन ताजं असलं ना, म्हणजे बकरा, म्हणजे बकरा, बकराच कापून टाकूया.
हा, ठरलं तर मग मटन रोस्ट.
मटन रोस्ट.